हे गावात राहतो, गावात पाणी आलंय, लेकराशी हाल वाळालंय, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला समजा परपंचाला काय काय राहिलं नाही. फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलंय बघा तुम्ही, अक्षरशः तुमची फोटो बघा, की बघा या घराकडे फोटो, ही समजा पाक नुकसानी झाली माझी. मी कसं राहायचं, ही लहान लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. आज ही एक लेकरू घेतलंय, दुसरे एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे. काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना. 60-70ला वय आलं, हे आज पहिली बारी का दुसरी बारी काय सांगता येईना. 2 दिवस झालं, काल रात्री 2ला अचानक पाणी आलं. आम्ही करायचं कसं, खायचं कसं? आणि अत्याचार हाल अपदा लेकरं बाळा घेऊन आम्ही सडकावर उभारलो, चौकोनी येडा टाकला तर सध्या एवढ्या पाण्यात आहे आम्ही. मग
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000 मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज EMIवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क 7218505227 आणि 9665656521.